ओ ओ, काय करत्या? काय पाहू राहिले तिकडं?
काय? अगं तो ड्रायव्हर येईना ना.
बाई, कधीची वाट पाहते मी, चला ना पटक्यान.
अगं तो ड्रायव्हर गेला नाईन्टी प्यायला.
आणि तिकडं बाहेर काय पाहू राहिले तुम्ही?
अगं ड्रायव्हरला पाव राहिले बरं, काय पाव राहिले?
मग चला ना तिकडे, लग्नाला उशीर हो राहिला ना, पुण्याला जायचं आपल्याला पार.
हा जाऊ, पण आता ड्रायव्हर तर येऊ दे.
मला तर सकाळीच घाई केली, आवर शांती पटक्यान.
पण मला काय माहिती ड्रायव्हर आपला असा आहे. हा?
बसा मग लवकर.
अगं केव्हा येतो काय माहिती हा? ये- ते म्हणा आलो इतक्यात म्हणे शेट लगेच.
ड्रायव्हर अशी ठेवी त्यांना तुम्ही का बास रे. हा.
ते गेलं दुकानामध्ये, वाय शॉपला.
तुम्ही तुम्ही शेट असेच आणि तुमचे ड्रायव्हर असेच.
मग आता काय करते मग आता म्हणते ना.
इकडं मला दोन तासापासून बसून ठेवलं गाडी.
बरं जाता यावर, एवढं काय काय नाही यावर.
तिकडं माझ्या बहिणी ते सगळ्या येऊन बसल्या असतील लग्नात.
हा का?
मग आणि आणि तुम्हाला म्हणले दुसरा ड्रेस घाला मस्त.
हा वाट पाहत असेल तुला सारखी फोन चालू असतील. आणि याला काय झालं?
काय झालं?
तुला मला इस्त्री मारून ठेवतो, इस्त्री नाही मारता आली.
आणि तुम्हाला तो सलवार घालाय सांगितलं, काय झालं घातला असता तर?
हा ते पार याच्यापर्यंत येतो गुडघ्यापर्यंत खाली.
वर करून घ्यायचा ना मग.
हा त्याचा बाहेर जायला चाललो मी.
मस्त रुबाबात दिसले असते.
मग काही बोलत काही चाल.
काय घा घाणेरडा ड्रेस घालून आले न काय नाही.
तू मस्त बाकी इस्त्री विस्त्री मारून सेंट बिंट मारून.
हा मग मग तुमच्यासारखं नाहीये.
तू बघ तुझ्या जीवाचं पाहते, मा नाही पाहत काही तू.
अहो तुमचंच करीत आले आतापर्यंत.
हा हा तो काय केलं आता परत?
मग काय, बरं चला ना लवकर.
मग आता येऊ दे त्या ड्रायव्हर येऊ दे. का तो-
मी मी आता आहे ना आजपासून तुमच्या संग कुठंच येणार नाही.
का बरं?
हा हा, तुमचं लय निथळ आहे राहती सारखी.
हा मग आता त्या गाडी चालवायला तर मी चालवता येत असते तर मग मीच घेऊन गेलो असतो ना.
तुम्हाला म्हणले शिकून घ्या.
आज त्याला पंधरा हजार रुपये मागे फुकट द्यायचं का?
नाही नाही, शिकले असते तर काय झालं असतं?
आता पाय पुरती नाही, पुढे दिसत नाही.
पाय पुरती नाही म्हणा.
आणि मग
ते उंच टाचाचे बुट्ट घाला ना मग.
ते घालू का आता?
मग ते घालून त्याच्यावर पाय ठेवायचा.
बर
मग शिकून घ्या बरं आता घरी गेल्यावर.
बरं आता घरी गेलो, आता पुण्यावरून आलो का रिटर्न?
हा.
मग आता तिथेच आपल्या बांगल्या भोवती नाही ना, तिथेच गरकी मारीत राहू गाडीची.
हं. आणि मला लग्नाच्या वेळेस तर लय म्हणत होते मला सगळ्या गाड्या चालवता येत्या.
हा ते आहे मग आता तसं चाटाय मारू लागा ते आहे.
हा? बाई लय खोटारडा माणूस आहे खरंच.
हा ना.
हं? आणि त्याला तर भाळून लग्न केलं तुमच्या संग, आणि आता बसायला लागत ड्रायव्हरची वाट पाहत.
हा मग मग तुला काय कमी केलं नाही तरी?
हा काय कमी काय जास्त आहे मला?
हा आता एवढी मजा आहे मस्त गाडीत बसती एसी गाडीमध्ये.
हं. हा एसी गाडी आहे.
हा जिकडे म्हटलं का तिकडे तुला फिरायला नेतोय.
तुम्हाला म्हणले ती नवीन गाडी घ्या, आली कोणती ती ती थार नाही का, थार गाडी.
हा थार घेऊ का?
हा.
बरं थार घेतो, तू हाऊसच करतो.
एवढे पैसे काय नुसते पुडगे घालून ठेवी त्या का?
नाही गे नाही, सगळं तुझ्यासाठी चालू आहे.
मग हा मासाठी चालू.
तू नाही हाऊस करायची मग करायची कोणाची?
माग म्हणले चला पिक्चरला जाऊ तर नेलं का?
हे पिक्चर पिक्चर नको काढू, मला नाही ती आवड नाही ती पिक्चरची.
मग
हा तमाशा पाहायला चालते का?
हा आवड नाही मग तुम्हाला काय आवड? तर आवड काच मला सांगा बरं तुम्ही.
तमाशाची.
तर का हो?
हा
लग्नाच्या आधी तुम्ही मला म्हणायचे चाल शांती, दोन दोन दिवस आड मला पिक्चरला घेऊन जायचे. हा आणि फार मागच्या खुर्चीवर बसवायचे.
हा.
अगं मग न्यायचं, मग तेव्हा आपल्या लग्न वासारखं नव्हतं ना, मग तुला नादी लावित होतो मी.
ल- लय नादी लावायची सारखं, इकून चिमटा घे, तिकून चिमटा घे.
हा, मग ते पिक्चरला नेऊन नेऊन मग तेव्हा तो आला मावाला लग्न जमलं.
हा? हा.
मग
म्हणजे तेवढ्या पुरतच करीत होते तुम्ही.
आणि मग तसंच लग्न झालं बस.
हं? हॉटेलला न्यायचे, काय काय खाऊ घालायचे, पनीर भाजी रोट्या. मी म्हणले बाई माहिले मजा होईल का काय, हं?
मग केलं नाही का माझ्या तवाली?
आणि इडा आल्यावर ठेवलं वांग्या बटाट्यांवर.
हा काय?
हा.
अरे बोंबील खाऊ घालतोय, सगळं खाऊ घालतोय.
हा, बोंबील खाऊ घालते काची.
हा?
हं?
तर बाई असं नाव नाही उपकार नाही तुला.
हा नाव ना उपकार नाही.
हा. नवऱ्याची बाजू उघडी करून सांगत आहे की.
हा मग.
अरे लोकांच्या बायका झाकून नेते, उलट म्हणते चांगले आहे बाई.
अहो ते नवरे तसेच राहते मग. हं?
मग मग तुला काय लाता मारतो का मी?
लाता मारितो का तुम्ही? फक्त गोड बोला त्या माशी कामापुरती, झालं तुमचं परत सुरू.
हा. बरं चल, मी पाहतो ते ड्रायव्हरला ना बोलणं बोलणं चालतं त्याला एकदाच आहे ना.
हा, पहा लवकर. हा.
तू बस आता.
लवकर या बर का.
हा.
आणि बाहेर इकडे तिकडे पाहत बसू नका.
नाही नाही, पण लगेच आलो.
हा.
ये बाय.
बाई काय माणूस आहे, दोन तास झाले मला गाडीत बसून ठेवलंय आणि सारखा बाहेर उभं राहून काय पाहतोय काय ना बाई, इकडं तिकडं पोरी जाते नुसतं पाहतोय इकडं तिकडं. या माणसात काही सुधारणा होणार नाही बाई, मरू दे तिकडं.